अरे, हे सुटलं आलं. थांब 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 ना, थांब ना, थांब ना, थांब. बरं बरं, टाकलं, थांब. आता बघा मित्रांनो, माझ्याकडे कशी बघती नंदिनी. हा, चल उड्या मार. हे. चल इकडं इकडं वर बघ. ए नंदिनी, नंदिनी, नंदिनी ए. तिला आता दूध पिले आणि मोकळं सोडले तर ती इकडं आली मस्ती करायला. ती आत्ता 2 मिनिटात गोट्यात जाते लगेच. कशी कांटाव करते. नंदिनी, ए नंदिनी, चल. चालली चालली गोट्यात गेली गेली तिकडे सर्जाचा मार खायला. की हिच्या पुढची पाटी काढायची राहिली आणि ह्या मायलेकी खात्यात घास, तर माय दिसते लेक पलीकडे ह्याची. कुठे आहे नंदिनी? अगं इकडे. ती असंच थोडं थोडं करून गाईसोबत खायला शिकते. आज तिकडून आत्ता इकडं आली बरं का गाईकड, नाही तर अगोदर तर मी सकाळी बघितलं तर तिकडं होती, गुरामध्ये जाते. ए मारायच नाही रे बाबा, जा तिकडं. तिचं कसं आहे ना, ती उड्या मारीत येते आणि पायावर पाय देते. नंदिनी, चल इकडे. काय होतं, जर मोठं वासरू असेल ना, त्याला जरा मार देऊन समजून सांगता येतं, पण हे असं मारायला जवळ येतं आणि पायावर पाय देतं, असं करतं. त्याच्यामुळे ह्याला समजून पण सांगता येत नाही. चल ये, चल चल इकडे या, या इकडे चल. हां, फक्त लांब थांब, लांब थांब. चल या. <laughs> तिला बोलवलं की येते ती, तिला सवयच लागली माझ्या मागे यायची. चल इकडे ये, या नंदिनी, नंदिनी, चल ये, मी चाललो मग, ये. नंदिनी, चल इकडे. मित्रांनो, आज जरा जायचे बाहेर. आजी बसली बैलगाडीत ऊन घेत सकाळचं कवळून. आजी करते जप. आणि आज आईला आणि मला जरा बाहेर जायचं आहे. आपला ओम नाही का, तर ह्या सुट्ट्यात तर आला नव्हता, पण ओमच्या गावाला जायचं आहे. त्याच्याकडे असती महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जत्रा. तर म्हणजे जत्राला मला तर काही नाही, पण आईला बोलवलं आहे त्यांनी. मग आईला घेऊन जातो आणि 4 वाजता परत येत होतो आम्ही. आत्ता 11 वाजता जातो आणि 4 वाजता, 4-5 वाजता परत येतो. म्हणजे जेवढं लवकर होईल तेवढं लवकर जायचं आणि जेवढं लवकर होईल तेवढं लवकर यायचं. आत्ता टाईम झाला, आत्ता 9 वाजलेत, तर एक 10 वाजेपर्यंत निघतो ना आम्ही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ॲक्च्युली ही गाय दूध किती देते हे मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो. तर आपण लाईव्ह कधी यायचं? मी तर आज सकाळीच येणार होतो, म्हटलं आज दिवसभर बाहेर जायचं म्हणजे व्हिडिओ होणार नाही, तर सकाळी आपण लाईव्ह येऊ. पण परत म्हटलं आज म्हणजे कामाचं दिवस आहे सोमवार, तर तुम्ही सांगा आपण रविवारी लाईव्ह यायचं की असं म्हणजे नॉर्मल कधी पण, कारण रविवारी बऱ्याच जणांना मोकळा वेळ असतो ना. पण आपण लाईव्ह सकाळी 7 वाजताच येऊ, कारण की आपण 7:15, 6:45 ते 7:15च या वेळेत गाईचं दूध काढतात ना. आणि परत रात्री लाईव्ह यायचं म्हटलं तर मग अंधार झालेला असतो, तर त्याच्यामुळे सकाळी लाईव्ह येऊ. लाईव्ह म्हणजे असं मला तर म्हणजे आपण काउंट नाही केलं म्हणजे एवढं रिअलमध्ये, पण गाईचं दूध, गाय 12 लिटर दूध देते असं वाटते. तर आपण मग लाईव्हमध्ये बघू, म्हणजे दूध काढू आणि मोजून बघू. हा थोडासा टाईमपास होईल, कारण की दूध काढायला 8 ते 10 मिनटं लागतात दूध काढायला, म्हणजे तिचे वासर सोडल्यापासून पाय वगैरे बांधायला 8 ते 10 मिनटं लागतात, तर नंतर काउंट करायला. तर मग बघू कसं होतं आहे ते. पण आपण येऊ एका दिवशी लाईव्ह, मग तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवेल की ही दूध किती देते. कारण की अशा पण आपल्याला कमेंट येतात ना की सीता दूध किती देते. आता ती दुधावर पण आली आहे चांगलं आहे. आपण दोन सडांचं दूध काढतो ते एका टायमाला, तर माझ्या अंदाजे 3 लिटर दूध निघतं आहे एका टायमाचं दोन सडामधून. हा चला नंदिनी, आता ही जी आई चरायला जाणार आहे त्याच्यामुळे हिला बांधले थोडं वेळ झालं, आता करते आराम. सोडलं इकडं तिकडं पळते ना, त्याच्यामुळे आता बांधली की आराम करत बसते. आता आम्ही जाणार आहेत बाहेर, तर आता बाहेर जायचं तर आपल्या हातात आहे, पण यायला भरपूर वेळ होईल, म्हणजे 4-5 तरी वाजते यायला. तर आत्ता सीता उठली, तिला पण जायचं आता चरायला. हे सीता चल, शेणाचे पाय जे वाजतात काय काढबेव, चल सीता, हाईक हाईक नाही, काडबेव असतात का चिखलाचे पाय, चल सीता, सीता चल ना पुढे. आता गुरांना सोडायचे चरायला. मग आम्ही गेल्यानंतर आता गुरांना मी वाटा लावूनच जाणार आहे, कारण की दोघं जण लागतात गुरांना रस्त्याला लावायला, कारण वर हो लागलो सोडायला. मग नंतर भैया दर्शनला खाली टाकेल. सीता म्हणे हाय पक्का जायचं ना, काय म्हणतो ताई? ऐक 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 ऐक, अरे इथं तळ्याकडे चालले, ह्यांना काटवातल्या रानात लावावं लागेल. वृंदा ऐक ए वृंदा थांब, चल सर माघारी. हो हे लिंबाचा पाला खाली सुटले का? गावरान गावरान ए ए बैल गावरान गवळी लाल ये गावरान फुर म्हणे गावरान ए चल चल बाबा ए फुर म्हणे चल चल. आता गुरं चालले होते तळ्याकडल्या शेतात, गुरांना लावले काटण्यातल्या शेतात. लईच मोठे गुरं दिसतात ना, आपले जेवढे मोठे गुरं चरायचे येतात, बाकीचे गुरं पण चराय येतात, पण आपले जरा जास्त आहेत. ही संख्या सगळी 12 आहे गुरांची, तरी पण स्टॅलिन घरी, पण हरण्या जास्तीचा चाललाय. स्टॅलिन घरीच आहे पण हरण्या चालला ना जास्तीचा चरायला.
बरोबर, ह्याला पण गव्हाणीला बांधतो. तर हिरे ना तिकडं राणीच्या जागेवर बांधलाय कोपऱ्यात, त्याला म्हणजे इकडं वेगळं ठेवायला गरज नाही वेगळं ठेवायची. आणि गव्हाण तर सगळी आता गुरांनी भरली. अगोदर बैल इथं नव्हते, स्टॅलिन नव्हती ना, त्यावेळेस गव्हाण एका साईडला रिकामी वाटायची, फक्त तीन गायन मेंढाच राहायची गव्हाणीला. पण आता ही गव्हाण गुरं चराय गेली तरी अर्ध्या गुरांनी गव्हाण भरून गेली. चला, आता परत आलो तर मग भेटू 5 वाजता, नाही तर मग डायरेक्ट उद्या. काय झालं मित्रांनो, आत्ता थोडा वेळ झाला आम्ही आलो. तर आम्ही आलो तर गुरं तर सगळे जागे येऊन बसलेत, फक्त हिऱ्याला सोडलं होतं, हिऱ्या जरा साईडला बांधलाय. बाकी बैल खिल्लारी तिच्या जागेवर आहेत, सगळे गुरं तिच्या जागेवर आहेत. हो ग बाई, थांब. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गंमत दाखवतो. तर हे बघा, ही आहे गंमत. तर हिला एक 4-5 दिवस झाला आपण आणले नाही रे. हां, तर हिचं नाव आहे श्रीजी. म्हणजे तिच्या आईला हिचं नाव श्रीवरूनच ठेवायचं होतं, हिच्या पप्पाचं नाव श्रीवर म्हणून, तर सगळ्यांनी हिचं नाव श्रीजी ठेवलं आहे. आत्ता तिला 5 महिने झाले, त्या येईन त्या 3 तारखेला 6 महिने होतील तिला, म्हणजे 3 मार्चला 6 महिने होतील का नाही रे? इकडं श्रीजी, तिला लाड आणि लाडूच म्हणते सगळे, पण तिचं नाव श्रीजी. श्रीजी तर आहे मला सकाळ संध्याकाळ खेळायला हिला. इकडं इकडं बघ एकदा, एकदा इकडं फोनकडे बघ ना, एक फोनकडे बघ एकदा. बरं, पडू दे, पडू दे. ती आत्ता झोपेतून उठली ना, त्याच्यामुळे जरा शांत आहे, म्हणजे जास्त रडत वगैरे नाही ती, पण आता सुकलेली जरा, झोपेतून उठली आत्ताच. हो हो हो, तुझ्या हातात देऊ फोन. हो हो, बरं चला. ती सारखी हालचाल करते, सारखी हालचाल करते. बरं, नाही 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 नाही, चला आपण नंदनीकडे जाऊ. हा, चला. थांब, आता फोन ठेवतो आणि हिला एकदा वासराकडे नेतो. हिला नंदिनीकडे खेळायला आणलं ना इकडं गुरामध्ये, तर हिला पण मस्त वाटतं, लगे रडायचंच बंद होते. इकडं गुरामध्ये आणलं की त्याला जरा गुरं दाखवले ना, मग लगेच शांत होती का नाही ग? हां, आपले हंबे बघितले की मग करमतं, हंबे बघितले की करमतं. घरात कुणाकडं रडायला लागले ना, बाहेर आणायचं आणि तिला नुसते नावं सांगायचे, ह्या हंब्याचं हे नाव आहे, त्या हंब्याचं ते नाव आहे, किंवा लगेच रडायचं शांत होती. त्याच्यामुळेच बाहेर तिला आणले हंब्याकडे. हे बघा, इकडं आपली गंगा आणि इकडं खाली बसला हरण्या. कुठे गेला रे? हे बघ, हे हरण्या कसे हंबे ओरडतात रे, खुराकासाठी ओरडतात हंबे, खुराक पाहिजे त्यांना. आत्ता आलो होतो सीतासाठी थोडा घास कापला, ह्याच्यातलाच थोडा हिऱ्याला टाकू. आणि किती, एक, दोन, तीन, चार बंडल कापले छोटे छोटे, बस होतील सीताला. सीताला तीन टाकायचे आणि हिऱ्याला एक एक बंडल टाकायचं. अरे, हे सुटलं आलं. थांब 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 थांब, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब. बरं बरं, टाकलं, थांब.
त्याला 2-3 दिवस झालं घास खायला भेटला नाही ना, त्यांनी हे दावच तोडून आलं. हे काय इथं बांधलं होतं, हेच ओढत आणलं त्यांनी पाला. तर पप्पाने बांधलंच नव्हतं नीट ह्याला. किती मोठ्याला घास घेते, लय भूक लागली त्याला. आवडतो मेथी घास, त्याच्यासाठी आपल्याला मेथी घास नवीन लावायचा आहे, गवत लावायचं आहे. हिर्या तुला उगं थोडं आहे रे त्याच्यातला, आज उशीर झाला यायला. हिर्याला थोडासाच टाकायचा आहे, बाकी सीतासाठी न्यायचं आहे मला. ही सीता, तर सीतासाठी मी इथं घास आणून ठेवला आहे. एवढा घास तिला दूध काढून झाल्यानंतर टाकायचा, धार काढल्यावर टाकायचा. सीता नंदिनी, का गं भूक लागली नंदिनी? सध्या तरी हिची तब्येत छान आहे बरं का. हिचं वसवंड आहे ना, वशिंडच लय मला आवडतं. बघ किती फुल साईजमध्ये वशिंड आहे. असं तर खिल्लार गुरांना म्हणजे कमीच असते, हे गीर गुरांना भरपूर वशिंड आहे बघा ना हिचा. त्याला आपण ओढलं वगैरे काहीच नाही, नॅचरली ते असं आहे, एवढं मोठं आहे. हिरेला सुद्धा एवढं नाही आहे. चला आता बैलांना पाणी पाजतो. सर्जेराव, हे काय चालवलंय? मित्रांनो, ही आपले रामफळ आहेत ना, हे आधी काढून ठेवले ते, हे पिकलेत, थोडेसे गरमीला ठेवलेत अंधारात. नाही तर हे बघा, हे रामफळ पिकले, तर उद्याच्याला फोडून तुम्हाला दाखवतो मधून, लय छान निघते. हे पण पिकले, हे मीडियम साईजचं, आणि छोटं हे नाही पिकले, हे कच्चं आहे. पण हे मोठं आणि हे छोटं पिकले मधलं. तर आता दिवस मावळला, अंधार पडायला सुरुवातच झाली आणि इकडं आपल्या स्वयंपाकाला पण सुरुवात झाली. आज आहे संध्याकाळी, नॉर्मली आपल्याकडे भाकरीच असतात संध्याकाळी, पण आज आपल्याकडे गेस्ट आले त्याच्यामुळं चपात्या चालू आहेत. हां, नाहीतर संध्याकाळची आपला चुलीवरचा स्वयंपाक भाकरीचाच असतो, पण आज आपण चपात्या बनवतोय.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.